मित्रांनो, आज जे पुसेगावचं नामांकित ओरिजिनल हिंद केसरीचं मैदान झालं, त्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी ठरला आज घरचा जोड. आज ह्याचं नाव काय आहे?
सरदार.
कुठल्या गावचं?
वाघवाडी.
वाघवाडीचा सरदार. आणि त्या जोडीसोबत पाहायला
तो पण आपल्या गावचा वाघवाडीचा रोमन.
आता ही वासरू आपण कुठून घेतलेलं?
आयतोड.
काय वासरात काय क्वालिटी बघितलेली घेताना?
ते आता आमच्या मामा त्यांनी बघितलेलं सगळं. मामाचे पारख चांगले आमचे. आपलं त्याचं अंग शरीर म्हणा काय ते बरं, गायची पेळी म्हणा काय.
आता आज हा तुमचा गुलाल किती दिवसातून झालाय?
आता 15 दिवसातून झालाय आणि हिंदी केसरीचा पहिलाच गुलाल आहे.
आता या मैदानासाठी भैया महाराष्ट्रातली बैलगाडी मालक असेल, तमाम बैलगाडी मालक प्रयत्न करत असतात की आपल्या बैल पुसेगावचा एक नंबर ओरिजिनल हिंद केसरी व्हावा. आणि आज घरच्या जोडीनं आज एक नंबर केला. आज काय लोकांच्या प्रतिक्रिया काय, ते गाववाल्यांच्या असतील किंवा घरच्यांच्या असतील, काय आज झालं?
गावातल्यांचा आत्तापासूनच फोन यायला लागले ते. आणि आम्ही गावात जायच्या आधीच तोट वाजवीत पोरांनी गावात. आणि सगळी पोरं म्हणतात की आल्यावर जल्लोष करायचा, हे ते करायचं. गावातल्यांच्या पण मनात होतं की आपली गावची गाडी हिंदी केसरी झाली पाहिजे. कारण का गावात जास्त करून मैदानाला ही ती नेणारी आपली ही दोनच बैल आहेत. चांगली, एवढंच.
आता ज्यावेळेस ही वासरू घेतलेलं त्यावेळेस असं वाटलेलं की एवढा मोठा मानाचं मैदान आणि एवढ्या लवकर यश भेटेल?
नाही, एवढं वाटलं काय नव्हतं बाबा की एवढं लवकर आपलं हिंदी केसरी बैल होईल आणि सगळ्यात दुसऱ्या ह्याच्यात आपलं हिंदी केसरी झालाय, एवढं आपल्याला चांगलं म्हणजे मनाला चांगलं वाटतं.
आता आज वासरानं हिंद केसरीचा मान पटकवला, आज कोणाला श्रेय द्यायचा?
हे श्रेय सगळं नियोजन बंडाड्यावर वाघवाडी आणि प्रमोद वाघ वाघवाडी आणि आपले सगळे जीवलग कार्यकर्ते आणि कायम आपले खोंडांसंग पाठीशी असतात कायम ते आपले मित्र परिवार, एवढंच.
आता आज भैया बघितलं ना, ह्या पुसेगावच्या मैदानात असे दिग्गज बैल आलेले, सगळे टॉपचे बैल होते आणि आज असं कोण म्हणू शकत नव्हतं गॅरंटी देऊन की मी एक नंबर करीन. आणि तुम्हाला असं आज वाटलेलं की की बाबा आपली जोडी आज एक नंबर करेल, कारण सगळी टॉपची होती?
आम्हाला वाटलं पण नव्हतं की आता म्हणलं आपली बारकी बारकी खोंड आपली आता गट पास होती ती पण माहित नव्हतं. फक्त नियोजन झाले झाले की बाबा गट पास झाला की जरा जरा मनाला आधार तर गावला. एवढ्या लांब आलो म्हटलं गट पास झालं त्याला त्याचं तर जरा श्रेय राहिलो काय.
आता हे पहिलवान आहे, ती पहिलवान तुमचं काय सहकार्य असतं?
सहकार्य काय, मी तालमीत असतोय, त्यामुळे मित्रांचा फोन आल्यानंतरच येणं जाणं. आणि सकाळी दुपारी सूरज कामावून आला, तो म्हणला नाही आज काय बी करून जायला लागते. मग आम्ही सकाळी निघलो, तर आल्यावर कळालं की गाडी गट पास झाली. खूपच आनंद झाला. आणि जेव्हा सेमी पास झाली, म्हणजे सेमीला आम्ही खूप मागच पळत होतो, पुढच्या एक 200-300 फुटात टाकाटाकीत निकाल घेतल्यावर खूप आनंद झाला. आणि खूप दिवसानंतर अड्ड्यात आलेलो आणि अड्ड्यात आल्यानंतर गुलालच भेटला.
आता ह्या गुलालाच श्रेय आज कुणाला देत चाल?
आज गुलालाचं श्रेय दोन्ही बैल आणि मित्रपरिवार सर्व.
आता ज्यावेळेस एखादा बैल मोठं मैदान जिंकत असतो, विजय मिळवत असतो, त्यावेळेस जबाबदाऱ्या वाढतात. कारण आता ओरिजिनल हिंद केसरीचा मानकरी झाला, आता कशा जबाबदाऱ्या कशा पार पाडचाल?
काय आता सगळे फोन येणार, काय होणार, सगळ्यांचं नियोजन सगळं आपलं मामा बंडा ड्रायव्हर वाघवाडे आणि जबाबदारी काय आपलं खोंड आपल्या भावाकडे असते, बिट्टू बिट्टू नाना वाघवाडे. आणि आता
चालतंय मित्रांनो, त्या जोडीसोबत जो पळाला त्याची पण बाईट घेऊया, कारण ज्यावेळेस मी कायम बोलत असतो, दोन बैल नर मादी करून पळत असतात ना, त्यावेळेसच ही यश मिळत असतं आणि असा मान मिळत असतो. तुम्हाला पुढच्या मैदानासाठी शुभेच्छा. आणि त्यासोबत आज हा जोडीला पळाला, ह्याचं काय नाव आहे?
हत्ती ती विठ्ठलाची मूर्ती ती गाडी हा हा याचं नाव रोमन आहे.
ह्याचं हा रोमन. आज त्या वासरासोबत रोमन पळाला आणि आज तुम्हाला ओरिजिनल हिंद केसरीचा खिताब मिळाला. महाराष्ट्रात नवी कोरी आज जोडी मिळाली, काय आज सांगचाल?
मी 100% सगळ्या बैल मालकांचं एवढं स्वप्न असतं की पुसेगावचा हिंद केसरी व्हावं, एक नंबरचा मानकरी. आणि 100% बैलांनी सुद्धा आणि सेवागिरी महाराजांच्या आशीर्वादानं आणि बैलांनी पण त्या पद्धतीनं सिद्ध करून दाखवलं की त्यांच्यावर जे आम्ही प्रेम पहिल्यापासून प्रेम लावून त्यांना जपलं म्हणा किंवा पालन पोषण केलं, त्या पद्धतीने शिकवलं की त्यांनी पण सिद्ध करून दाखवले की 100% आमच्या कष्टाला इथं फळ 100% मिळालंय. सेवागिरी महाराजांच्या आशीर्वादानं जे स्वप्न आमचं आजपर्यंत अधुरं होतं ते स्वप्न आता पूर्ण झालं आज.
आता आज तुमच्या मुलाखती किती झाल्या?
आज जवळजवळ ही 5-6वी मुलाखत असेल.
बघा मित्रांनो, ज्यावेळेस एखादा बैल जर पळत असतो त्यावेळेस त्याच्या मुलाखती पण सगळेजण घेत असतात. कारण का? कारण जो पळणारा खरंच बैल आहे त्याची मुलाखत घ्यायला लागते. आणि आज त्याने ती त्याच्या पळातून सिद्ध करून दाखवले की मी पळणारा बैल आहे आणि मी अंधारात राहू शकत नाही. यानं किती गुलाल केलं हो?
आजपर्यंत एक 12 फायनल झाली असतील आणि ह्या दोन्हींची एक 5-6 फायनल आहे ती दोन्हींची एकत्र.
जर बैल पळाला तर काय अडचण नाही ते काय हो?
100% बैल पळाला तर अडचण नाही, त्या फक्त पैरं झालं पाहिजेत. आणि गरीब लोकांचं कसं होतंय, जे गरीब लोक वगैरे आहेत त्यांना या नादासाठी पैरं मिळत नाही. बैल जर त्यांचा चांगला टॉपला पळत असला तरी म्हणजे पैरे मन त्यांचा म्हणजे सगळा घोटाळा होतो की गटाला मार खाणे म्हणा किंवा शिमीला मार खाणे, हे फक्त की स्वतः आपण स्वतः तयार केलेली वस्तू 100% फेल जात नाही किंवा घरची वस्तू असेल घरच्या घ्यायची ती सुद्धा 100% फेल जात नाही. आता घरनकीचा राजा त्यांचा घरचा 100% पळणार, जेवढी निष्ठा आपण बैलावर ठेवेल तेवढा आपल्याला ते तो सुद्धा 100% आपलं ते म्हणजे चीजच करणार त्या गोष्टी.
बघा मित्रांनो, घरणिकीच्या राजाचं नाव त्यांनी घेतलं म्हणजे त्यांचं मालकांचं ना मन किती मोठं आहे. आता तुमचं मन पण मोठं आहे, त्यामुळे तुमच्या बैलानं पण मोठा मान मिळवलाय. पुढच्या वेळेस पण मोठा मान मिळवेल मी ही शुभेच्छा करतो आणि तुमचा जास्त वेळ घेत नाही. धन्यवाद.
धन्यवाद.